नमस्कार मित्रांनो, सध्या आपण आहोत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बागलवस्ती वाखरी. मित्रांनो, ही मराठी शाळा आहे जिल्हा परिषद. इतकी सुंदर शाळा आहे, मी तुम्हाला दाखवतो आतमधून. हे बघा, हा शाळेचा एंट्रन्स आहे. गावाकडचे शेतकरी आपल्या पाल्यांना मोठ्या मोठ्या हायस्कूलमध्ये, प्रायव्हेट स्कूलमध्ये शिकायला घालतात, मोठी फी भरतात. पण हे बागलवस्तीची प्राथमिक शाळा आहे. मोठ्या मोठ्या हायस्कूलमध्ये, कॉलेजमध्ये सुद्धा एवढी स्वच्छता नसेल, एवढं छान क्लासेस नसतील. हे बघा, पंढरपूर नव्हे तर सोलापूर जिल्ह्यातील सर्वात सुंदर शाळेमधील एकमेव असं म्हणलं बागलवस्तीची प्राथमिक शाळा जिल्हा परिषदची तरी काय वावगं ठरणार नाही. हे बघा क्लासरूम, अतिशय सुंदर अशी पेंटिंग आहे मुलांसाठी. हे बघा, तुम्ही झाडे पाहू शकतात मोठी. हे बघा, इथं वडाचं झाड आहे, लहान मुलांना ऑक्सिजन भेटण्यासाठी अतिशय मोठं असं वडाचं झाड आहे. हे लहान मुलांना खेळण्यासाठी साहित्य. कोणी म्हणणार नाही की हे प्राथमिक शाळा आहे, पण खरंच इथल्या शिक्षकांचं करल तेवढं कौतुक कमी आहे. बघून घ्या, हा त्यांचा कलामंच आहे, त्या बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. म्हणजे समाजात असे तयार झाले आहे भावना की प्राथमिक शाळा म्हणजे जिथं काही शिकवलं जात नाही, तिथं काही स्वच्छता नसते. पण तिथल्या शिक्षकांनी जर मनाव घेतलं तर किती आमूलाग्र बदल घडवून येऊ शकतो हे तुम्ही बघू शकता. हे बघा परिसर, अतिशय निसर्गरम्य. खरंच ह्या प्राथमिक शाळेमध्ये शिकणारे मुलं खूप नशीबवान आहेत. आणि शिक्षक, हे बघा, हे त्यांचं शौचालय आहे. वर रूपटॉप सोलार आहे, जेणेकरून वीज निर्मिती तयार होईल आणि या शाळेसाठी त्याचा उपयोग होईल. हे बघा, त्यांचं स्वयंपाकघर आहे. इथून वर्ग चालवतात, बघू शकता. आता सध्या उन्हाळी सुट्टी आहे, त्यामुळे सध्या इथं क्लास भरले नाहीत. परंतु स्वच्छता, वरती लिहिलेले सुविचार, अतिशय मनाला भावणारी अशी एक प्राथमिक शाळा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ करण्यामागचं कारण एकमेव म्हणजे की प्राथमिक शाळेला समाजामध्ये लय कमी लेखलं जातं आणि सर्व शेतकरी आपल्या मुलाला बाहेर मोठ्या हायस्कूलमध्ये शिकायला टाकतात. परंतु आपण आपलं प्राथमिक शाळा ही जोपासली पाहिजे आणि आपली मुलं प्राथमिक शाळेत टाकली पाहिजे, जेणेकरून प्राथमिक शाळेचा दर्जा वाढेल. हे बघू शकता, हे बसायला व्यवस्था केली आहे.